हॅलो.
हॅलो, नमस्कार मामा.
हां, नमस्कार.
मामा, तुम्हाला पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप मनापासून अभिनंदन मामा.
Thank you, thank you very much.
मी तुमचा खूप मोठा फॅन आहे मामा आणि आयुष्यात मी तुम्हाला पाहूनच मोठा म्हणजे शिकलेलो आहे मामा आणि तुमचे चित्रपट पाहत पाहत पाहतच खूप काही शिकलेलो आहे मामा.
बरं.
तुम्ही खूप खूप ग्रेट आहात.
बरं.
एक कलाकार म्हणून तर महान आहातच, पण त्यापेक्षा माणूस म्हणून खूप खूप मोठी व्यक्ती आहात ना मामा.
बरं बरं
मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. मी यश सिद्धार्थ बाबा मामा, छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय.
हां. हां.
हा, मला एकदा भेटायची इच्छा आहे मामा तुम्हाला लवकरच.
हो, पण काय, इकडे मी सतत बिझी असतो ना, शूटिंग चालू आहे ना माझं.
बर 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 बर.
त्यामुळे मी ते सकाळी गेलं तर एकदम रात्री घरी येतो असं होतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बघूया कधी जमेल तेव्हा.
हो मामा, नक्की नक्की मामा. मी तुमच्याबद्दल माझ्या फेसबुकला खूप साऱ्या माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि ज्युनियर भाऊ कदम म्हणून माझं युट्यूब चॅनल आहे, तिथे पण मी खूप काही तुमच्याबद्दल शेअर केलं आहे मामा.
बरं. हां.
एकदा तुम्हाला जर वेळ मिळाला तर बघा मामा, प्लीज.
बरं. हो, ठीक आहे, ठीक आहे.
हो, आणि हो, बिलकुल काळजी घ्या मामा. पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
Okay, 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 okay.
Love you मामा, लव्ह you मामा. God bless you.
Thanks, thanks.
हो. हो मामा, thank you मामा, thank you, thank you.